शेतकरी वार्ता न्यूज एम एच ट्वेंटी. अखिल भारतीय बळीराजा संघटनेच्या वतीने आज दिनांक नऊ आठ दोन हजार पंचवीस रोजी वडखा तालुका छत्रपती संभाजीनगर येथे महिला गृहउद्योग संबंधी माहिती मेळावा व अकरा महिलांसाठी गृहउद्योग लागणाऱ्या भांडवलासाठी अर्ज भरून घेतले व महिलांसाठी रक्षाबंधनाचा कार्यक्रम एकोणतीस तारखेला माननीय मनोजदादांच्या निघणाऱ्या दौऱ्यासंदर्भात बैठकीत घेण्यात आला. यावेळेस वडखा वासियांनी भरभरून प्रतिसाद दिला व मुंबई मोर्चाला जास्तीत जास्त लोक जाण्याचा मानस बोलून दाखवला. यावेळी संघटनेचे प्रदेश सचिव जी के गाडेकर, प्रदेश सल्लागार कल्याण नाना उकिरडे, मराठवाडा अध्यक्ष प्रभाकर भुसारे, मराठवाडा कार्याध्यक्ष रवींद्र तांबे, जिल्हा अध्यक्ष आबासाहेब भोसले, मराठवाडा संघटक लक्ष्मण टेडे, मराठवाडा युवक संघटक अक्षय दाभाडे, मराठवाडा सचिव दिगंबर सूर्यवंशी, मराठवाडा संपर्क प्रमुख महिला रुपालीताई सुतार, कामगार आघाडी जिल्हा अध्यक्ष केशव तारे, जिल्हा संघटक विक्रम काकडे, महिला शहर अध्यक्ष माधुरीताई साळुंके, शहर संघटक मीराताई गाडेकर, शहर अध्यक्ष उद्धव सावरे, कामगार आघाडी तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर काकडे, तालुका संघटक दादाराव बोडखे, तालुका उपाध्यक्ष गणेश चेडे, शिवगंगा हुडीवाले, मनोरमा टाक वावरेताई इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते.
येणार नाहीये. तुम्हाला सर्व माता भगिनींना परत एक विनंती आहे, एकोणतीस तारखेला खास करून पुरुषांना सांगतो, एकोणतीस तारखेला जास्तीत जास्त लोकांनी मुंबईला जायचं आहे. त्यामुळे सर्वांना परत एकदा विनंती करतो की जास्तीत जास्त लोक कसे जाता येईल त्याचं तुम्ही नियोजन करावं आणि कार्य त्या दिवशी आंदोलनाला मुंबईला यावं.